नमस्कार, मी प्रीती, जयनगरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव महामंडळाच्या दोन हजार चोवीस पंचवीस गणेशोत्सवाच्या अध्यक्षपदी डॉक्टर किरण विजयकुमार देशमुख यांची निवड करण्यात आली. लोकमान्य संयुक्त गणेशोत्सव महामंडळाची बैठक पत्रा तालीम येथे संपन्न झाले. यावेळी या बैठकीला खलिफा दत्तात्रय कोल्हारकर, दिलीप भाऊ कोल्हे, श्रीकांत घाडगे, राजनभाऊ जाधव आदींची उपस्थिती होती. यावेळी सन दोन हजार चोवीस पंचवीस गणेशोत्सव महामंडळ अध्यक्षपदी डॉक्टर किरण देशमुख यांची एकमताने निवड करण्यात आली. यामध्ये दोन उपाध्यक्ष, खजिनदार, कार्याध्यक्ष पदा अधिपदांची निवड करण्यात आली. उपाध्यक्ष म्हणून रणजित चौगुले, सज्जन वडणे, सेक्रेटरी विनोद मोठे, मोहन मुन्ना, खजिनदारपदे दत्ता भोसले, मिरवणूक प्रमुख गिरीश शेगर, कार्याध्यक्ष आदित्य घाडगे, सहकार्याध्यक्ष आशिष शेळके, प्रसिद्धी प्रमुखपदी अर्जुन सोनवणे यांची एकमताने निवडणूक करण्यात आली. यावेळी उपस्थित मंडळाच्या पदाधिकाऱ्यांना यावेळेस मिरवणूक शांततेत आणि मोठ्या उत्साहात साजरा कराव्यात असे मत राजनभाऊ जाधव व दिलीपभाऊ कोल्हे यांनी आवाहन केले. तसेच नूतन अध्यक्ष डॉक्टर किरण देशमुख यांनी गणेशोत्सव मोठ्या जल्लोषात मिरवणुका काढण्यात येतील, तसेच लोकमान्य महामंडळाच्या वतीने कुठल्याही मंडळाला अडचण येऊ देणार नाही असे सांगितले. यावेळी बापू धगेकर, महादेव गवळी, बापू जाधव, लहू गायकवाड, नवदा नवनाथ बन्ने, बाळासाहेब गायकवाड, पिंटू चव्हाण, उमाकांत घाडगे, शेखर फंड, भैया बनसोडे, राहुल बनसोडे, देविदास घुले, ओंकार भुरले, किरण पवार आदी उपस्थित.
अशाच प्रकारे तुमच्या भागातील बातम्या पाहण्यासाठी जयनगरी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि शेअर करा.